वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं व शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार मोहन वनखंडे सर यांची शिवसेना पक्षाच्या प्रभारी महानगर प्रमुखपदी सांगली, मिरज व कुपवाड महानगरपालिका तसेच कौलापूर, मालगाव, म्हैसाळ व भोसे जिल्हा परिषद गट या कार्यक्षेत्राची जबाबदारी सोपवून निवड जाहीर करण्यात आली आहे. या निमित्तानं उदयजी सामंत, मंत्री, उद्योग विभाग, महाराष्ट्र राज्य यांनी माननीय मोहन वनखंडे सर यांना पुष्पगुच्छ देऊन मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब यांच्या हस्ते निवडीचे पत्र व शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत महानगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी मोहन वनखंडे सर आणि सर्व शिवसैनिकांना प्रेरणादायी शुभेच्छा दिल्या. या नियुक्तीमुळे सांगली, मिरज व कुपवाड परिसरातील शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे.